बाळूमामाचं दर्शन घेऊया. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, आलसीनाथाच्या नावाने चांग भले, मुळे महाराजांच्या नावाने चांग भले, विठ्ठल बिरवाच्या नावाने चांग भले, बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा, जय श्रीराम. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा. निसर्गरम्य वातावरणात आपण बाळूमामांचा विजय ग्रंथ वाचणार आहोत. तत्पूर्वी आपण बाळूमामाचं दर्शन निसर्गरम्य अशा ठिकाणी असणारं भव्य दिव्य दर्शन घेतलं आणि आपण या ठिकाणी भव्य दिव्य असा बाळूमामाचा सुंदर असा अध्याय ग्रंथ अध्याय बाळूमामांचा अध्याय या ठिकाणी वाचणार आहोत. तर प्रथमतः आपण मामाचं दर्शन घेऊया. सर्वप्रथम आम्ही तुमच्या सर्वांचा श्रोते भावी भक्तांचा या ठिकाणी आशीर्वाद घेतो आणि श्री गणेश वंदना करण्यास सुरुवात करतो. नमनाष्टक सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी या ठिकाणी सहभागी व्हावं. आशीर्वाद तुम्ही सर्वांनी मजसारख्या भाविकाला द्यावा आणि तुम्ही सुद्धा या भक्तीमध्ये दंग व्हावं हे नम्रतेची आणि कळकळीची विनंती. तर या ठिकाणी आपण नमनाष्टक वाचणार आहोत. बाळूमामांचं या ठिकाणी दर्शन घेतलेलंच आहे. निसर्गरम्य वातावरणात आपण या ठिकाणी अध्याय वाचत आहोत. सर्वांनी शांतता राखा, मन एकाग्र करा, शांतता राखा. श्री गणेशाय नमः. जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय श्रीराम. श्री गणेशाय नमः. श्री बाळूमामाय नमः. ओम गुरुदेव दत्त. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भलं, हलसिद्धनाथाच्या नावाने चांग भलं. आदी नमो गजानना त्या गौरी हरनंदना, जेने चरित्र गायना स्फूर्ती मिळे. ब्रह्मा विष्णू महेश पुढे नमले सावकाश, जय गुणत्रयांचा पाश सुटोप आहे. ज्योतिबावाडी रत्नागिरी जगदंबा माता कोल्हापुरी, विठोबा माझा पंढरपुरी नमो आता. बालमुकुंद मुळे स्वामी विश्वंभर श्री गुरुनामी नृसिंह सरस्वती ग्रामी औदुंबरासी. हो छत्रपतींची भवानी तलवार दिली परजोनी, जगतो हिंदू म्हणून अभिमानाने. भरतखंड जंबूदीप माझे लक्ष तीर्थांचे दीप, उजळती जाती पाप ताप पाहुतया ते. लक्ष्मी केशव कुळस्वामी आपण वसावे बुद्धिधामी, प्रतिभावान ती संयमी असो द्यावी. आणि बाळूमामा सोये अशी तरी सोये, चरित्र गायना होये मजमुडासी. जर बाळूमामा या ठिकाणी असतील तर आपल्यासारख्या पामराला अध्याय वाचणं हे सहज शक्य होईल. तर अध्याय तेरावा आपण या ठिकाणी प्रारंभ करणार आहोत. श्री गणेशाय नमः. श्री बाळूमामाय नमः. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, हलसिद्धनाथाच्या नावाने चांग भले, विठ्ठल बिरदेवाच्या नावानं चांग भले, मरगुबाईच्या नावानं चांग भले. जय. कागल तालुकी सोनाळी पोद्दार नामी कुळी, अनंत करती आपली शेतीभाती. काही करावी शेतकी काही सोनारकी, ऐसे जीवन धकाधकी चालले असे. पुढे जमिनीचा लागे वाद, ताबा घेती भाऊबंद. अनंता हा नसता फंद परवडेना, तयाचे बिद्री येते घरी तीन मासावरी. जव पानकळ्याचे सरी मामा येती रात्री भजन दिसा पंक्ती, जन आपले दुःख मांडती नाना परी. परी पोद्दारा वाटे परी पोद्दारा वाटे संत जर घरी भेटे, तरी तो आपुले निकष्टे ऐसे ना व्हावे. म्हणून जमिनीचे ना सांगे दिवाणी हरला दैवयोगे, मग मात्र पुसे प्रसंगे काय करावे. मामा सांगते अपील करी मामा सांगते अपील करी, पुढे चढे न्यायालयाची पायरी. काही रक्कम उभारी दाव्यासाठी, पुढती काही काळी दुपटे जर घरी झाले, पोद्दार ते नेले मामा लागे. मामा होते आदमापुरी, पोद्दारा पाहता द्वारी, शिव्या दिल्या बडीमारी नानापरी. अनंत म्हणे ही पर्वणी मामांची ऐसी वाणी, तरी ती कल्याण करणी निश्चय असे. पुढे भरल्या कोर्टा माझी निकाल झाला सहजी. अनंत झाला खुशी राजी, जमीन मिळे बकरी चरता शिवारी, नाना पिकांची उभारी, ती शिरती अनिवारी पिकामाजी. बिद्री जवळी गंगापुरे आपली शेती करे, बकरीचा कळप शिरे शेतामाजी. मिरची तैसा मका उभा नस उभा असता निका, केला तयासी धोका घुसोनिया. बकरी तरी मामांची नासधूस होई पिकांची, बोलणी शेतीच्या मालकांची मेंढपाळा. ऐसे एकदा राती नुकसान केले हातोहाती. मेंढपाळ मामा ते सांगते झाले तैसे. परी सकाळी पाहू जाता पीक उभे नाना असता, नवल वाटे चित्ता. धनगरांच्या पुढे मकाई भरोनी मिरचेही भरभरोनी, गंगापुरे म्हणे मनी इष्टपतीही. मामा बलवंत कीर्तिवंत, जन तयासी श्रद्धावंत, तरी सामान्यांची करती खंत कनवाळूपणे. सत्ता संपत्तीचे ने बळे, एरू अन्यायी वळे, मस्तीने जगी वळवळे गुरुमी माझी. परी मामा म्हणते देवा गरिबा त्रास न व्हावा, अन्याय केला क्षमावा बकरीद्वारा. मग सोये भोगीती दंड, ठसका लागे उदंड, नासे मिरची तितका खंड देवे दिला. ऐसे हे संत कृपावंत करीती अन्यायाचा गात. जीव दरिद्री असंख्यात तरुण जाती. तेरावा अध्याय पूर्ण. जेणे अविद्या होई चूर्ण, अज्ञानाचा गैरावरण फिका होई. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. तर या ठिकाणी अध्याय तेरावा ओव्यामध्ये जो आपण वाचला तो संक्षिप्त स्पष्टीकरण आपण या ठिकाणी मराठीमध्ये करणार आहोत. श्रोते भावी भक्त या ठिकाणी आशीर्वाद द्यावा आणि तुमचे सुद्धा सहकार्य असावे. कागल तालुके कागल तालुक्यातील सोनाळे गावचे अनंत पोद्दार हे आपली शेती भाती करून जीवन कंठत होते. थोडे शेतीत राबावे, फावल्या वेळी सोनारकी करावी असा हा धक्काधक्कीचा संसार चालला होता त्यांचा. जमिनीच्या वादात भाऊबंदांनी शेतीचा ताबा घेतल्यामुळे न्यायालयात जाणे झाले. पण हा उपद्व्याप अनंताला परवडेना. अनंताचे बिद्री, तालुका कागल येथे घर होते. पावसाळ्याच्या सुरुवातीला व नंतर तीन महिन्यांच्या तीन तीन महिन्यांच्या अंतराने बाळूमामा अनंताकडे बिद्रीला येत असत. येथे मुळे महाराज ही मधून मधून मुक्कामाला असत. मुळे महाराज असल्यामुळे भजन रंगे राती आणि दिवसा जेवणाच्या पंगती. लोक आपली संसार दुःख महाराजांपुढे मांडत, मार्गदर्शन मिळवत. संत आपल्या घरी आले म्हणून आपली संकट त्यांना सांगून संतांना कष्ट देणे योग्य नव्हे असे पोद्दारास वाटे. म्हणून जमिनीच्या केसबद्दल तो बाळूमामांना किंवा मुळे महाराजांना काहीही बोलला नव्हता. दुर्दैवाने दिवाणी कोर्टात तो हरला. सांगितल्याशिवाय गत्यंतर नाही असा प्रसंगच असल्यामुळे मामांना त्यांनी विचारले, मामा, आता मी काय करू? मामा म्हणाले, दाव्यासाठी थोडी रक्कम जमा कर आणि न्यायालयात अपील कर. पुढे असाच काही काळ गेला. घरी दुभते झाल्यामुळे बाळूमामासाठी दूध, तूप वगैरे घेऊन पोद्दार निघाले. यावेळी मामा आदमापुरात होते. दूध घेऊन आलेल्या पोद्दाराला पाहताच मामांनी शिव्यांचा भडीमार सुरू केला. शिव्या ऐकून अनंत आनंदला, कारण त्याला नक्की माहीत होते की मामांच्या शिव्या म्हणजे आशीर्वादाच्या ओव्या. मामांची वाणी म्हणजे कल्याणकरणी. काही दिवसातच कोर्टात अपिलाचा निकाल लागून त्याची त्याला जमीन मिळाली. त्यामुळे अनंताचा आनंद आकाशी न समाये. शिवारात बकरी चरतात. जवळपासच्या शेतात विविध पीक असतात. पिकात शिरून पीक खाण्याची प्रवृत्ती ओढाळ बकऱ्यांची असते. एकदा बिद्रीजवळ गंगापुरे यांच्या मिरची व मक्याच्या पिकात घुसून चरू लागली. गंमत अशी की पहा, बकरी मामांची, नासधूस पिकाची, बोलणी शेतकऱ्याची आणि फजिती मेंढपाळांची. असेच एका रात्री बकऱ्यांनी पिकाचे नुकसान केल्याबद्दल मेंढपाळांनी मामांना सांगितले. सकाळी मेंढक्यांनी शेतात नुकसान केल्याला जाऊन पाहिले तर पीक जसेच्या तसे उभे आहे. नुकसा नुकसानीचा मागमूसही नाही. हे दृश्य पाहून धनगरांना आश्चर्य वाटले नाही तर नवलच. पुढे मक्याची काढणी, मिरचीची तोडणी झाली. गंगापुरे पाहतोय गंगापुरे पाहतोय मका व मिरचीचं अपेक्षेपेक्षा तिप्पट पीक झालं. आपत्ती पण इष्ट कल्याणकारणी. गंगापुरे आनंदून गेला. बाळूमामा बलवंत आहे. त्यांची कीर्ती खूप दूरवर पसरली आहे. जनतेची मामांवर अत्यंत श्रद्धा आहे. मामा कृपाळू कनवाळू असल्यामुळे सर्वसामान्य जनतेचं ते सतत कल्याण करत असतात. संपत्ती सत्ता प्राप्त झाल्यावर सामान्य मानवाला गुर्मी चढते, अंगात मस्ती येते. त्यामुळे अन्याय करणाऱ्याकडे त्यांची प्रवृत्ती धाव घेते. पण संत बाळूमामा मात्र देवाला विनंती करतात की देवा, गरिबांना त्रास होऊ नये. बकऱ्यांकडून काही अन्याय झाला असेल तर त्याची क्षमा असावी. तरी स्वतःच दंड भोगतात. मिरचीचे जेवढे नुकसान झाले तितके देवाने दिले. संत हे कृपाळू असल्यामुळे अन्याय नाहीसा करतात. संतांच्या कृपेने संतांच्या कृपेने असंख्य गरीब माणसे सुखी संसार करून संसार तरून जातात. संतांकडून अगर त्यांच्या शिष्यांकडून काही चुका झाल्या तर त्या चुका देव झाकून ठेवतो, दाखवून देत नाही. संतांनी केलेल्या चुका देखील हिताच्याच असतात, हे मर्म पटवून देणारा असा हा तेरावा अध्याय पूर्ण झाला. या तेराव्या अध्यायात बाळूमामांच्या बकऱ्यांनी खाल्लं तरी सुद्धा त्या पिकाचं नुकसान झालं नाही, परंतु धान्य दुपटी तिपटीने वाढलं. असा हा अन्नपूर्णादेवी साक्षात्कार झाल्याचा ज्ञान देणारा तेरावा अध्याय, ज्ञानरूपी अध्याय या ठिकाणी समाप्त झाला. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भले. बाळूमामाच्या नावानं चांग भले.